नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मस्त आणि मजेदार लहान मुलांची संडे स्पेशल गोष्ट घेऊन आलेलो आहे. आज आहे रविवार मित्रांनो, आणि लहान मुलांना आज सुट्टी असल्यामुळे त्यांना आवडती आणि त्यांच्या आवडीची खूप मस्त एक गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे मगर आणि माकड. या दोघांची मैत्रीवरती गोष्ट आहे. एका मगरीची आणि माकडाची गोष्ट आहे. मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. एका जंगलात नदीकाठी आंब्याचे झाड होते. त्या आंब्याच्या झाडाला गोड गोड आंब्यांची फळं लागतात. एके दिवशी माकड आंब्याची फळे खात झाडावर बसला होता. एक मगर अन्नाच्या शोधात किनाऱ्यावर आले. त्याला खूप भूक लागली होती. झाडावर माकडाला आंबे खाताना पाहून मगर म्हणाले, माकडा माकडा, मला खूप भूक लागली आहे. अन्नाच्या शोधात मी इथवर आलो आहे, पण मला काही सापडले नाही. माकडाने लगेच झाडावरील आंब्यांची फळे काढून मगरला दिली. गोड गोड फळं खाऊन तृप्त झालेले मगर घरी गेला. माकडासोबत त्याची जंगलात चांगली मैत्री झाली. तो अधूनमधून माकडाला भेटण्यासाठी येऊ लागला. एके दिवशी माकडाने काही फळे मगरीच्या बायकोला पाठवून दिली. मोठ्या आनंदाने ती फळं घेऊन मगर बायकोला म्हणाला, ही घे फळं, तुझ्यासाठी खास माझ्या मित्रांनी दिली आहेत. मगरीने ती फळं चाखली. तिला आनंद झाला. ती म्हणाली, मगर म्हणाली, ही फळं रोज खाणाऱ्या माकडाचे हृदय किती गोड असेल, नाही का? मला माकडाचे हृदय खायची खूप इच्छा झाली आहे. तुम्ही काहीही करून मला त्याचे हृदय आणून द्या. मगरीचा तो हट्ट पुरा करणे मगराला काही केल्या पटत नव्हते. पण मगरीने त्याच्यापुढे असं काही हट्ट केला की त्याला नाईलाज झाला. तो माकडाला आणण्यासाठी निघाला. आंब्याच्या त्या झाडाकडे पोचल्यावर त्याला आपला मित्र माकड दिसला. मगराने माकडाला सांगितले, आज माझ्या बायकोने तुला खास जेवायला आमंत्रण दिले आहे. तिने मला तुला घेऊन येण्यासाठी सांगितले आहे. माकड म्हणाला, मी पण तुझ्यासोबत कसा येऊ? मला पोहता येत नाही. त्यावर मगर म्हणाला, तू माझ्या पाठीवर बैस, मी तुला माझ्या घरी घेऊन जातो. माकडालाही ते पटले. तो लगेच मगरच्या पाठीवर जाऊन बसला. वाटेत गप्पा मारत असताना मगर म्हणाला, माझ्या बायकोला तुझे हृदय खायचे आहे. त्यासाठी तिने तुला बोलावले आहे. हे ऐकून माकड घाबरला. पण त्याने ते न दाखवता मगरला सांगितले, अरे देवा, मी पण माझं हृदय त्या झाडावर सोडून आलो आहे.
आता तिला ते कसे काय खाता येईल? मगराला काही कळले नाही. तो म्हणाला, आता काय करायचे? माकड म्हणाले, एक काम करू. आपण पुन्हा त्या झाडावर जाऊ, माझं हृदय घेऊ आणि मग घरी जाऊ. मगर वळले आणि त्याने माकडाला आंब्याच्या झाडाकडे आणले. किनाऱ्यावर आले हे पाहून माकडाने झाडावर उडी मारली. सुटकेचा निश्वास सोडला. मगराला म्हणाला, तू विश्वासघात केला. मी तुला मदत केली, पण तू माझी शिकार करायला निघाला. तुझी माझी मैत्री संपली. निराश झालेला मगर रिकाम्या हाताने घरी परतला. तर मित्रांनो, या गोष्टीत खूप सारं शिकण्यासारखं आहे. तर या गोष्टीचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, मैत्रीत कोणाचाही विश्वासघात करू नये. हे जागतं उदाहरण या गोष्टीतलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.